नमस्कार मंडळी, मी अश्विनी Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण गावरान पद्धतीने मटनचा रस्सा बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी मटन घेतलेलं आहे, दीड किलो मटन आहे. आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी स्वच्छ धुवून आधीच घेतलेलं आहे. तर आपण ही मटनची भाजी कुकरमध्ये बनवणार आहोत. गॅसवरती कुकर ठेवला आहे, तेल घालायचं आहे चार ते पाच पळी, थोडंसं तेल जास्त घालायचं. तेल छान गरम झालं की थोडंसं जिरे घालायचं फोडणीला. त्यानंतर इथे मी दोन बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत. तुम्ही उभाही बारीक चिरून घेऊ शकता. मस्त असं आपण आता तेलामध्ये कांदा भाजून घेणार आहोत. सोनेरी कलर यायपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. तर मी गावाकडे आलेली आहे माझ्या सासरी, तर मस्त असं मटनचा बेत केलेला होता. म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. आम्ही अशा पद्धतीने मटनची रस्सा भाजी बनवतो, खूप छान होते, एकदा नक्की बनवून बघा. इथे कांदा आपला छान भाजून तयार आहे. आता या ठिकाणी जे मटनमध्ये व्हाईट व्हाईट कलरचं मांदं असतं, पांढऱ्या कलरचं, ते आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. हे जे मांदं असतं तर ते खूप छान लागतं तेलामध्ये भाजून घेतलं तर, तळून भाजीला चव खूप मस्त येते. तर बघा अशा पद्धतीने मी कांदा आणि मांदं भाजून घेतलेला आहे. आता या ठिकाणी मी मसाला आधीच करून घेतलेला आहे. या ठिकाणी एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, दीड चमचा मी धना पावडर घेतली आहे आणि दीड चमचा मटन मसाला. या ठिकाणी भाजलेलं खोबरं, भरपूर असा लसूण, आल्याचा तुकडा घेतला आहे अर्धा इंच आणि कोथिंबीर हे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे पाणी न घालता. आता आपण खोबऱ्याचं आणि लसूणचं वाटण घालून घेणार आहोत तेलामध्ये. छान परतून घ्यायचे हे. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी दाखवलेली आहे मी कशी बनवायची ती, एकदा नक्की करून बघा किती मस्त लागते. आमच्या गावाकडे अशाच पद्धतीने मटनची रस्सा भाजी बनवतात, खूप मस्त लागते खायला, एकदा नक्की बनवून बघा. बघा इथे आपला मसाला भाजून तयार आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचेत सर्व. छान असा मसाला भाजून झाला की यामध्ये आता आपण हळद, धना पावडर, गरम मसाला आणि मटन मसाला घालून घेणार आहोत. बऱ्यापैकी आपला हा मसाला भाजून तयार झालेला आहे खोबरं आणि लसूणचा. तर आता आपण जे राहिलेले मसाले आहेत ते घालून घ्यायचेत आणि तेही परतून घ्यायचेत. मस्त असं हे मसाले सगळे आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचेत. एक ते दोन मिनटं आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचेत, म्हणजे छान असा वास येतो मसाल्यांचा. तर आता आपला हा मसाला भाजून तयार आहे. यामध्ये आता आपण मटण घालून घेऊयात. मी मटण आधीच स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व मटण घालून घेते आणि आपण हे मटण एक तीन ते चार मिनटं मस्त असं मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं आहे.
खूप मस्त होते रस्सा भाजी, एकदा नक्की बनवून बघा. आता याला आता आपण मसाल्यांमध्ये एक तीन ते चार मिनटं परतून घेऊयात. गॅस बारीकच ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही, नाहीतर मसाला आपला लगेच करपला जातो. मस्त असं मटण आपलं बघा तुम्ही छान मसाल्यांना लागलेलं आहे, सर्व मसाला मटणला लागलेला आहे. आता याला मी थोडंसं हलवून घेते अशा पद्धतीने. कुकर कुकरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घालते चवीनुसार. परत एकदा मीठ घातल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरऐवजी पातेल्यामध्येही शिजवू शकता, पण कुकरमध्ये पण खूप छान मटनची भाजी होते. एकदा नक्की करून बघा आणि कमी वेळामध्ये तयार होते, नाहीतर मटण शिजायला बराच वेळ जातो. तर मस्त असं परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. आता एका ताटावरती पाणी घेतलेलं आहे मी, गॅस बारीक केला आहे. लगेच कुकरचं झाकण नाही झाकायचं आहे, लावून घ्यायचं. इथे ताटावरती पाणी घातलेलं आहे, थोडंसं पाणी गरम होईपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणि एका बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. ताटावरचं पाणी गरम झालेलं आहे आता आपलं, ते आपण आता मटणमध्ये घालून घेणार आहोत आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि एका बाजूला जे गरम पाणी करून घेतलं आहे ते पण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. इथे मी बघा गरम पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त पाणी घालू शकता, तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी घालायचं. आणि छान असं मटण शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेऊयात आधी. आणि मस्त असं आता आपण मीडियम गॅसवरती आता पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. छान मटण शिजल्या जातं पाच शिट्ट्यांमध्ये पण. मीडियम गॅस ठेवायचा, फुल ठेवायचा नाही. तर पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी. छान असं आपलं मटण शिजून तयार आहे. बघा मी तुम्हाला दाखवते आता. इथे आपलं अळणी मटण तयार झालेलं आहे. हेही मटण खायला खूप छान लागतं, नुसतंच खायला सुक्कं. तर आपलं मटणही खूप छान शिजलेलं आहे बघा तुम्ही. आता आपण रस्सा बनवूयात. खूप सोपी पद्धत दाखवलेली आहे बघा. कढई ठेवली आहे, तेल घातले दोन ते तीन चमचे मोठे.
तेल छान गरम झालं की आता यामध्ये आपण मसाला घालून घेणार आहोत. इथे मी साठवणुकीचा मसाला घालते, काळं तिखट. गरजेनुसार तुम्ही घालू शकता. तुम्ही या ठिकाणी लाल तिखटचा वापरही करू शकता. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची तेलामध्ये, मस्त असं परतून घ्यायचे. आणि आता जे आपण आणि मटण केलेलं होतं मिठातलं ते घालून घ्यायचे. अगदी कमीत कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते आणि खायला तर अप्रतिम लागते ज्वारीच्या भाकरीसोबत. एकदा नक्की करून बघा. तर मी आता जे मटण शिजवलेलं आहे ते घालून घेणार आहे. अगदी पाच मिनिटामध्ये आपण रस्सा भाजी बनवलेली आहे मटणची आमटी. आणि मस्त अशी उकळी येऊ द्यायची, मीठ घालायची गरज नाही आहे, आधी मीठ घातलेलं होतं आपण. चव बघून मीठ घाला, जर तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही मीठ घालू शकता. आणि जर तुम्हाला यामध्ये आमटी जास्त करायची असेल तर एक्स्ट्रा वरून गरम पाणी घाला, थंड पाणी नाही घालायचं. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आणि बारीक गॅसवरती आपल्याला ही आमटी उकळी काढून घ्यायची. एक मस्त अशी आपली मटनची रस्सा भाजी तयार आहे. नक्की बनवून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. इथे आपली भाजी तयार होते तोपर्यंत मी ज्वारीची भाकरी करून घेते. मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी आणि मटनची रस्सा भाजी खूप मस्त लागते खायला, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर या ठिकाणी टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी तयार आहे आणि मटनची भाजीही तयार झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, इतकी छान भाजी तयार झाली आहे. नक्की बनवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.